हॅलो फ्रेंड्स, तुम्ही माझा हा चेहरा काही दिवसांपूर्वीचा बघू शकताय. चेहऱ्यावर छोटे छोटे स्पॉट दिसत आहेत, तसे डार्क सर्कल्स आणि चेहरा काळवंडलेला आहे. तर खूप छोटे छोटे डाग असे वांगसारखे यायला दिसायला लागलेत असे डोळ्यांखाली आणि मला वाटलं की हा वांगच आहे, तर वांगचाच प्रकार आहे, परंतु ते पहिले सुरुवातीला असे छोटे छोटे येतात आणि नंतर ते पूर्ण चेहऱ्यावर स्प्रेड होतात. त्यामुळे आपण वेळेतच त्यावर उपाय केले पाहिजे. तर आता तुम्ही बघताय बघा स्किन माझी, आणि आत्ताचीही तुम्ही माझी स्किन बघू शकताय की मी एक दोन महिने हा उपाय केलेला आहे आणि त्यावर काय फरक पडला आहे ते बघा आता समोर. तर मी दोन महिने तो उपाय करून बघितला तर स्किन माझी पूर्णपणे डार्क स्पॉट नाहीसे झालेत आणि स्किन पण ग्लो शाईन करायला लागले. तर चला मग आता मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. अगदी घरगुती साहित्यात मी तुम्हाला हा उपाय दाखवतीये. तर हा बटाटा स्वच्छ धुवायचा आणि त्याची साल काढायची आणि तो नंतर आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर बटाटा हा ब्लिचिंग एजंटचं काम करतो. त्याच्यामध्ये स्टार्च, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. नॅचरल पद्धतीने हा ब्लिचिंगचं काम करत असतो. आपण नेहमी आठवड्यातून एक ते दोन वेळा बटाट्याचा रस लावल्याने सुद्धा खूप सारा त्याचा फायदा आपल्या स्किनवर दिसून येतो. त्यामुळे नेहमी हा बटाटा तुम्ही यूज करत जा. तर तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डार्क स्पॉट्स, मुरूम, पिंपल्स, हायपर पिगमेंटेशन सगळे स्किनचे तुमचे प्रॉब्लेम हा बटाटा दूर करेल. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तसेच आपल्याला बघा हळूहळू सुरुवातीला सर्वांनाच असे छोटे छोटे डाग येतात, चेहरा काळवंडतो, पुन्हा स्किन बर्न होते, स्किन टॅनिंग, हे सगळे प्रॉब्लेम स्किनचे तुमच्या हा बटाटा नाहीसा करतो. आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे बटाटा हा आपले स्किन काळवंडलेली असेल तर ती फेअर उजळ उजळण्यास मदत करतं. पुन्हा चेहऱ्यावर जर सुरकुत्या वगैरे यायला लागल्या तर बटाटा बटाटा हा तुम्ही आठवड्यातून दोन वेळा त्याचा रस लावल्याने सुद्धा खूप सारा फायदा होतो. तर आता बघा बटाटा मी पूर्ण किसून घेतला आणि बटाट्याचा रस मी एका याच्यामध्ये पूर्णपणे पिळून असा काढून घेतलेला आहे. तर तुमच्या चेहऱ्याला जेवढा बटाटा पुरेल तेवढ्या साईजचा बटाटा घ्यायचा आहे. तर इथे मी थोडासा मोठा साईजचा घेतला आहे आणि हा जो किस वगैरे आहे तो तुम्ही हातांना पायांना सुद्धा तुम्ही असं चोळून पूर्णपणे त्यावर चोळून मसाज करू शकता. तर त्याने काळवंडलेली चेहरा अगदी पूर्णपणे फेअर करण्यास मदत होते, स्किन गोरी होते एकदम. तर आता हा मी रस पूर्ण काढून घेतलेला आहे बघा. आणि आपण ज्या वे म्हणजे दोन वेळेला जेवढी कॉलगेट वापरतो त्या तेवढी कॉलगेट आपल्याला त्या क्वांटिटीमध्ये घ्यायची आहे.
तर कोलगेट ही क्लिनिंगचं काम करत असते, त्यामुळे तुम्ही कधी म्हणजे हा उपाय केलाही नसेल आणि फार म्हणजे कमी प्रमाणामध्ये हे लोकं काही सिक्रेट असतात तर त्या गोष्टी आपल्यासोबत शेअर करत नाही, परंतु आज मला जो फरक पडला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि ही कोलगेट पूर्ण त्या रस बटाट्याच्या रसामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतरच आपण तिसरा इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर हे खूप इफेक्टिव्ह आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी आठवड्यातून आपल्याला दोन वेळा यूज करायचा आहे आणि घरगुती साहित्यामध्ये अगदी आपण स्किनचे आपले प्रॉब्लेम सगळे दूर होतील. आता ही कोलगेट मिक्स करून झालेली आहे आणि त्यानंतर आपण तिसरा इन्ग्रेडियंट म्हणजे त्याच्यामध्ये आपण हळद पावडर, हळद पावडर ही खूप फायदेशीर इफेक्टिव्ह आहे. ती रंग उजळण्यास मदत करते. तिच्यामध्येही भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहेत. ती पण ब्लिचिंगचं काम करते, चेहरा उजळण्यास मदत करते, पुन्हा तुमचं स्किन टॅन दूर करते. चेहऱ्यावर जर सुरकुत्या वगैरे येत असेल तर ते सुद्धा आपण हळद हळदीचा लेप लावल्याने सुद्धा आपल्याला खूप सारा फरक पडतो. परंतु हा उपाय बघा आपण आठवड्यातून दोनदा करायचा आहे. तर आता मी ते मिक्स केल्यानंतर एक कापसाचा बोळा घेतला आणि कापसाच्या बोळ्याने आपल्याला तो चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला स्किन, आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि चेहऱ्यावर हा अशा मी लावला आहे त्या पद्धतीने लावायचा आहे बघा. म्हणजे सगळीकडे पहिला लावून घ्यायचा आणि जिथे जिथे तुम्हाला डार्क स्पॉट्स आहेत, जिथे जिथे वांगचे डाग आहेत किंवा तुमची स्किन लूज झालेली आहे, सुरकुत्या पडलेल्या आहेत, तिथे तुम्ही असं लावून मसाज करायचा आहे कापसाच्या बोळ्याने. म्हणजे ते जे मिश्रण आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये मुरलं गेलं पाहिजे. आणि असं लावून आपल्याला हा तीन वेळा लावायचा आहे. म्हणजे रिपिटेशनमध्ये एकदा सुकल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा लावायचा आहे आणि दुसऱ्यांदा सुकल्यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा, असे तीन लेअर आपल्याला द्यायचे आहेत. एक दहा ते बारा मिनटं ठेवायचा आणि नंतर चेहरा साध्या पाण्याने धुवायचा आहे. तर असा हा आठवड्यातून एक ते दोन वेळा हा उपाय करून बघा आणि हा तुम्ही मॉर्निंगला, दिवसभरामध्ये कधीही करू शकता, इव्हिनिंगला किंवा नाईटला झोपण्या अगोदरही तुम्ही हा उपाय करून चेहरा स्वच्छ धुवून त्यावर एखादं मॉइश्चरायझर लावून झोपलात तरी चालेल. परंतु हा उपाय आठवड्यातून तुम्ही दोनदा कधीही करू शकता आणि रेग्युलर जर वापरत असाल तर तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम सगळे दूर होतील. ह्या सगळ्या वस्तू किंवा आपल्या घरगुती साहित्यामध्येच भरपूर सारे आपल्याला काही ना काही उपाय करता येतात, परंतु आपण कंटाळा करतो आणि बाहेरचे प्रॉडक्ट आपण यूज करतो, चेहऱ्याची हानी करून घेतो. पैसे तर जातातच, परंतु आपण स्किनवर सतत काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचे फेशियल ॲप्लाय करून आपलं स्किन आपण ग्लो शाईन करण्याच्या नादामध्ये आपल्या स्किनची भरपूर सारी हानी करून घेतो. तर हे आपल्याला नंतर लक्षात येतं, परंतु आपण जर घरगुती साहित्यामध्ये आणि नॅचरल पद्धतीने जर असे उपाय केले तर त्याचा रिझल्ट आपल्याला नक्कीच चांगला मिळतो. तर आता हे बघा, मी एक ते दोन, दोन ते तीन टप्प्यांमध्ये लावत आहे. चेहरा सुकल्यानंतर पुन्हा त्यावर ॲप्लाय करायचं आहे आणि डोळ्यांच्या भोवती लावायचं नाही आहे. तर ते इथे मला थोडंसं डोळ्यांच्या खाली इथे डार्क स्पॉट दिसायला लागले, त्यामुळे मी तिथे लावलेलं आहे. परंतु तुम्ही डोळ्यांच्या भोवती लावायचं नाही, अगदी आग होऊ शकते किंवा काहींना सहन होत नाही, त्यामुळे तुम्ही डोळ्यांच्या खाली ॲप्लाय करायचं नाही आहे. तर आपलं फोरहेड, पुन्हा आपलं नाक, चीन, हनुवटी असं तुम्ही मानेपर्यंत लावू शकता. तर बटाट्यामध्ये खूप सारे घटक आहे की ते आपल्या स्किनला खूप इफेक्टिव्ह आहेत आणि आपली स्किन टाईट होते, ग्लो शाईन करते, स्किनवरचे डार्क स्पॉट्स कमी होतात, वांग नाहीसे होतात. हे जर रेग्युलर तुम्ही वापरलं तर तुमचे जर डार्क जे वांगचे डाग आहेत तर ते एका महिनाभरामध्ये कमी होतील बघा. आणि जर ज्यांचे अगदी सुरुवातीला यायला लागलेले आहेत, कमी आहेत, तर ते तुम्हाला लगेच त्याचा दोन आठवड्यामध्ये फरक जाणवेल. तर हे असं रिपिटेशनमध्ये तीन वेळा लावायचं आहे. चेहरा सुकवायचा, पुन्हा ते दुसऱ्यांदा लावायचं आणि पुन्हा सुकल्यानंतर तिसऱ्यांदा लावायचं. त्यानंतर दहा ते बारा मिनटं चेहरा तसाच ठेवायचा आणि नंतर साध्या पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. तर हे बघा, मी असं पूर्ण त्यावर कापसाच्या बोळ्याने पूर्ण लावून घेते. जिथे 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 डार्क स्पॉट्स आहेत किंवा मला असं वाटतंय की आता तिथे स्किन काळवंडलेली आहे, तर मग तिथे आपल्याला असं जास्त प्रमाणामध्ये अगदी अलगद हाताने मसाज करायचा आहे. वरच्यावर घासून करायचा नाही आहे, वरच्यावर असा मसाज करायचा आहे आणि नंतर मग ते पूर्ण त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे, असं ते जे मिश्रण आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. आणि त्यानंतर दहा ते बारा मिनटं चेहरा सुकल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. तर असे हे उपाय भरपूर कमी प्रमाणात सांगतात आणि सिक्रेट असं कोणीही एवढं सांगत नाही, परंतु मी हा माझा अनुभव आहे स्वतःचा. मी सुद्धा अशीच त्रासले होते की स्किनवर असे पिंपल्स, डार्क डार्क स्पॉट्स होते, डार्क सर्कल्स यायला लागलेले आणि मी भरपूर सारं यूज केलं घरगुती उपाय, परंतु मलाही काही फरक पडला नाही. आणि आपण म्हणतो ना की एखादं काहीतरी असं सिक्रेट इन्ग्रेडियंट असतं की त्याने आपल्याला फरक पडून जातो, परंतु आपण ते उपाय करत नाही. आणि मी हा उपाय केला तर मला खूप सारा फरक जाणवला, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि जवळजवळ हे मी एक ते दोन महिने वापरलेला आहे, म्हणजे एक ते दोन महिने हा मी उपाय केलेला आहे. आणि अजूनही मला जर असं वाटलं की स्किन माझी काळवंडली आहे किंवा स्किन टॅन झालं आहे तर मी लगेच असं हा पॅक करून लावत आहे. जिथं जिथं तुम्हाला डार्क स्पॉट्स आहे तर तिथे तुम्ही लावायचं आहे. तर आता मी एक दहा ते बारा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुतला आणि तुम्ही बघू शकताय काय फरक पडला आहे, कारण हा मी तीन वेळा लावला आहे मसाज करून, त्यामुळे स्किनवर असा खूप छान ग्लो आलेला आहे. आणि चेहरा वॉश केल्यानंतर नेहमी तुम्ही अशा सॉफ्ट टॉवेलनेच पुसायचा आहे. तर सॉफ्ट टॉवेलचाच आपल्याला चेहऱ्यासाठी यूज करायचा आहे नेहमी. तर नक्की ट्राय करून बघा, अगदी मी जीव तोडून सांगते, मला फरक पडला आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच फरक पडेल. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.